दादा, एका मैदानामध्ये तुम्ही नंबर घेतला तर तुम्ही अक्षरशः लढत होते, काय सांगाल त्याबद्दल?
हा,
विक्रमी मागणी आली का विकण्यासाठी?
भरपूर आली, भरपूर आली.
कितीपर्यंत आली लास्ट?
मागितलं साठ सत्तर लाखाला मागितलं, पण नाही द्यायचं आपल्याला. आतापर्यंत जर खरोखर पण रिसेट राहिले असते तर अर्जुन किती पैशाला घेऊन टाकले असते आतापर्यंत, घेतला असता.
नाही झाली. हां हां का घेतला असता ना?
पण टॉप नंबर एक शरद खेळायचे पंढरी शेठ. हर मैदानात पंढरी शेठचं नाव यायला पाहिजे अशी इच्छा आहे करतो आपण.
हां, त्या मैदानामध्ये मालकासाठी पळाला बैला.
मालकासाठी पळाला, स्वतःच्यासाठी बी इज्जत ठेवली त्यांनी, स्वतःची इज्जत ठेवली नाही का. लखन अर्जुनची गाडीच पळती.
हां हां हम्म.
पहिला पळायचा माझा तेजा मुंबईला, नंतर कन्हैया
हां हम्म.
महेश पाटीलकडं, नंतर व्हाईट गोल्ड पक्षा.
हां, नमस्कार दादा.
नमस्कार, बोला.
हां दादा, काय सांगाल आजचं नियोजन कसं आला?
आजचं नियोजन चांगलं झालं. बापू आंबेकरने नियोजन केलं तर तेजा संघ, आपला ड्रायव्हर सोना ड्रायव्हर आंबेवाडी, त्यांनी नियोजन केलं तर
हम्म. हम्म. कशी गाडी पडली आजची?
चांगली गाडी पाहिली.
अं, दादा काय सांगाल, अर्जुन आदत वयामध्ये इतकं नाव करतोय त्याबद्दल काय सांगाल?
हा आहे त्याच्यात हिंमत ब पळतो बिचारा, आदत असून बी.
हम्म.
हा मोठ्या बैला संघ चांगला पळतो.
दादा, वाटलं होतं का आदत असून अर्जुन इतकं नाव करेल आपला?
तर वाटलं वाटलं म्हणजे घे टायमालाच बैल पळत होता वासरू.
हां
ज्यावेळेस घेतलं त्या टायमाला वासरू नंबर एक पळायचा आमच्याकडे जालना जिल्ह्यात, खाली विदर्भात बी नंबर एक करायचो.
हम्म. हम्म.
आणि इकडं बापून फोन लावलं, ये म्हणे काय बघू, आणलं तर मग इकडे बी चांगली गाडी पळाली.
हां
पाच सात नंबर घेतले पहिला पहिला, दोन ठिकाणी दोन नंबर घेतला.
हां हां.
हम्म.
दादा, एका मैदानामध्ये तुम्ही नंबर घेतला तर तुम्ही अक्षरशः लढत होते, काय सांगाल त्याबद्दल?
हा रडलं म्हणजे खुशी बी झालती, पण पूर्ण टॉपचे बैल होते आणि तिथं एक असलं लहान वासरू सगळ्या टॉपमध्ये, टॉपच्या बैलामध्ये लहान वासरू आदत पळाला, गाडी मारली सगळ्यांची.
हां हां हां
त्या खुशीत खुशी बी झाली आणि तितकं म्हणजे टॉप बी असं वाटलं की लहान वासरू असून आपली इज्जत ठेवली वासरांनी बैलाची, त्याची स्वतःची इज्जत ठेवली आणि त्या मालकाची इज्जत ठेवली त्यांनी.
हम्म. हां. दादा, कोणाला वाटलं नव्हतं की हा एक नंबर करेल आणि त्याने आणि याने करून दाखवला.
एक नंबर करून कोणाला वाटलं नव्हतं. त्या दिवशी जे गेस काढलं होतं सगळ्या लोकांनी, ते दुसऱ्या दोन गाड्याचं गेस काढलेला होता आणि ते ज्यानी आणि अर्जुनना सगळ्यांना हात दाखवून दिला, त्याच्यामुळं एक खुशी झाली ती.
हां हां म्हणजे
आणि त्याच्यात ड्रायव्हर सोन्या ड्रायव्हरने खूप गाडी काय छान आणली त्या दिवशी.
त्या मैदानामध्ये मालकासाठी पळाला बैला.
मालकासाठी पळाला, स्वतःच्यासाठी बी इज्जत ठेवली त्यांनी, स्वतःची इज्जत ठेवली.
दादा, नाशिक छकड्यामध्ये जास्त पळतो की सातारा छकड्यामध्ये जास्त पळतो?
नाही, नाशिक बी नाशिकला बी चांगलं पळतो आणि साताऱ्यामध्ये चांगलं पळायला लागला.
हां
हा आता तर साताऱ्यातच चालू केलं, त्याच्यामुळं काही अडचण नाही.
हां
साताऱ्यात बी साताऱ्यात बी चांगली गाडी मोकळी पळते.
हम्म. हा, अर्जुन नक्की स्पीड कुठून लावतो? म्हणजे कालनं सुट्टीपासून लावतो की स्वतःला आल्यावर लावतो
नाही, सुट्टीपासून बी स्पीड आहे, त्या जशी आहे तशी स्पीड आहे पूर्ण निकालापर्यंत पुढच्या.
निकालापर्यंत का?
हो, त्याची स्पीड कमी नाही करीत तो.
दादा, तुम्ही जेव्हा घेतला याला तेव्हा नेमकं याच्यामध्ये काय बघितलं होता?
हां, याने लगातार नंबर करीत होता आमच्याकडे जालना जिल्ह्यात आणि चांगल्या चांगल्या बैलाला टप देत होता.
हां हां
तर सहज विचारलं, भाऊ एकाचं काम मित्राकडेच होतं एक आमच्या संजू आटोळे म्हणून, हिवरा त्याच्या त्याच्याकडे होता.
हां हम्म.
त्याचं आमचं पहिला दोस्ताना होता, ते म्हणे द्यायचं तर तुला देतो म्हणे आम्ही, दुसऱ्याला काही देत नाही.
हां,
तर आपल्याला दिलं त्यांनी बिचाराने.
काय खरेदी किंमत केली होती
हे सात सात सत्याहत्तर
अं, तेव्हा आदतपणे?
घेतलंच. हा आदत सात सत्याहत्तर चार महिने झाले घेऊन.
तुम्ही किती महिने आले घेऊन याला? चार महिने झाले का?
हा
नाही, चार महिन्यामध्ये तुमचा जो नाव होता तो आता सातारा जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, म मुंबईमध्ये सगळीकडे प्रसिद्ध केलं.
हा सगळं नाव फेमस केलं, प्रसिद्ध केलं, प्रसिद्ध.
अं, काय सांगाल त्याबद्दल?
खूप खूप आभार मानतो बैलाचं, एकदम चांगलं प्रसिद्ध केलं नाव बी माझं बी, त्या स्वतःचं बी.
हां हां. आता
लहान कमी वयात गाजला बिचारा नंदी.
जरी मैदानामध्ये गेला तरी बोलतो आदत किंग अर्जुन आला, तर तेव्हा कसं वाटतं तुम्हाला?
आदत किंग अर्जुन. चांगलं वाटतं, खुशी आदत असल्यावर थोडंसं माणसालाही वाटतं.
हम्म. दादा, जेव्हा अर्जुन इकडे पळायला आला तेव्हा लखनमध्ये पळत होता.
हा हा
लखन आणि अर्जुन हे.
नाही का, लखन अर्जुनची गाडीच पळती.
हां
हा गाडी पळती, पण आता त्यांच्या पायरा वेगळं होतं, आपला पायरा वेगळं होतं.
हां
ते अजून येईन टाईम एका मैदानात तर होऊन जाईन एक.
हां. दादा, ती गाडी वेगळीच काहीतरी पळायची म्हणजे तिथं ब हां
हा वेगळीच पळते ती गाडी, दोघांनाच भयान स्पीड आहे. आमच्याकडची स्पीड म्हणजे खालून बुडातूनच स्पीड लागते दोन्ही बैलाला.
हां. म्हणजे खुल्ला सेमी, खुल्ला गट, खुल्लाच घ्यायचा सगळा.
हा सगळं खुल्ला खुल्ला खुल्ला.
आणि मग आता पण खुल्लाच घेतो स्व- स्वतः जीवावरती, त्याबद्दल काय सांगाल?
हा नाही ते आमची गाडी खुल्लच पळते ना गटातून, म्हणजे खालूनच गाडी तळातूनच एकदम खुली पळते जास्त फास्ट.
हां का?
म्हणजे आमचे सेकंदवर म्हणजे असल्यामुळं ते गाडी गाडी खालूनच निघायला पाहिजे तळातूनच, ती सवय आहे ना आम्हाला.
हम्म. तर तिथे किती फुटाचा अंतर असतो आपला?
चारशे फूट, पाचशे फूट, सहाशे फूट,
हां का? आणि आता इकडे बघायला गेलो तर आपण आता अं, कसं क मॅनेज कसं होतं का?
हजार फूट, नऊशे फूट. हा मॅनेज म्हणजे ते पहिले आमच्या खाली सहाशे पाचशे सहाशे फुटाची चाकोली जर असली तरी शंभर फूट खालून सोडतो आम्ही, दोन तीनशे फूट पुढे आवरायला जातात बैल.
हां हां का? हां
त्याच्यामुळे ते आदत. आणि पहिले प्रॅक्टिस आमची हजार फुटावरच राहते, म्हणजे बंद बंदीमध्ये
हां हां.
खेळ बंद असल्यामुळं.
दादा, याला कधी घोड्यामध्ये पळवलं? घोड्यामध्ये?
नाही नाही घोड्यात नाही, नाही नाही घोड्यात नाही आमच्या.
घोड्यात नाही पळवत? हां का?
ते नाशिक साईड घोड्यात पळतात, आमच्याकडे नाही.
ते जिल्ह्यामध्ये किती नंबर घेतले यांनी?
जिल्ह्यामध्ये भरपूर नंबर घेतले मी, जिल्हा एम पी, नागपूर साईड भरपूर घेत नंबर घेतले,
हां. हम्म. दादा, याला विक्रमी मागणी आली का विकण्यासाठी?
भरपूर आले, भरपूर आले.
कितीपर्यंत आली लास्ट?
मागितलं साठ सत्तर लाखाला मागितलं, पण नाही द्यायचं आपल्याला अर्जुन.
नाही द्यायचं का?
हा हा
का बरं दादा?
नाही नाही बैल कुठं भेटत नाही ना नंतर.
हा का?
हा हा
आता तुमच्यामध्ये किती बैल आहेत?
एकच आहे, एकच घेतो, एकच खेळतो, टॉपचाच घेतो.
एकच आहे का? तो पण टोपचा हत्यार निघाला.
हा पहिल्यापासून आदत आहे आपल्याला.
हा का? मग दादा, तुमच्याकडे जी बैल होली ती सगळी टॉपची होऊन गेल्यात, म्हणजे क कशी तुमची पारख काय नेमकी?
टॉपचे टॉपचे फरक म्हणजे आता जे पळणारे बैल टॉपचे बैलच घेतो मी तिकडं.
हा का?
आमच्याकडे जे टॉपचं बैल आहे तेच घेऊन टाकतो.
मग दादा, तुम्ही कन्या विकून टाकला नंतर?
कन्या दिला, हा महेश शेटला दिला.
हां
दोस्ताना खातीर त्यांनी ते ऐकानाच मला पळायची म्हणे देऊन टाकलं महेश शेटला.
हां. तर त्यांनी पण एक मुंबई हात त्या का त्याच्या कालामध्ये.
मुंबई हादरून टाकले लग मोठ्या लक्षाने कन्याने.
हां, कन्हैयाने आणि मानके आणि कन्हैया ती गाडी पण चांगली.
खरंय, मानकाने कन्याने खूप गाडी पळायची,
त्याच्यानंतर तुम्ही तेजा विकला, तो पण चांगला पळाला दादा.
त्याच्या नंबर एक पळायचा.
दादा, मुंबईमध्ये कधी येणार?
मुंबईमध्ये आता येईन एखाद टायमाला बोलावा होता, जाऊ.
हां.
या चार आठ दिवसात आहे आता.
कोणामध्ये को- कोणा कोणाकडे होतं मुंबईमध्ये?
मुंबईमध्ये संदीपबाईकडे.
संदीप भाईकडे का?
हो, परवाले. हो, हा, संदीपबाईकडेच जाणार आहे आता.
याच्या अगोदर पण आला होता मुंबईमध्ये एकदा. हां. संदीप भाई तुमचे कसे संबंध कसे आहेत?
नाही, ते त्याच्याच काळातले संबंधी.
त्याच काळातले आहेत का?
हा, तेजा बी देत होतो. संदीप भाईला तेजा दिला, स्वर्गीय पंढरीशेठ फडकेला बी तेजा दिला त्या टायमाला.
हां. हां.
नंतर म मोहन राऊतला ते इकडे खेळत होते ना त्या सातारा साईडला, माळशिरसला याला, तर त्यांना द्यायचं मी बैल, सगळ्यांना द्यायचं.
हं. हां. हां. का फडकेंसोबत तुमच्या शर्ती पण झालेल्या आहेत,
हा, फडकेसोबत शर्यत बी झालेली आहे.
सांगा जरा त्या दोन.
माळशिरस झालती संदीप भाईची त्यांची, रणवीर रणवीर आणि ते होता त्या त्यांच्याकडून, आणि आपल्याकडे तेजान एकंबा होता आबा शेवाळ्याचा, ते तेजान त्यांनी गाडी मारली होती.
हां. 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 हां.
पण टॉप नंबर एक शरद खेळायचे ब पंढरी शेठ फडक्याचे.
सोबत.
काय खूप माणूस होता, देवाने त्यांना चांगलं हे करावं.
हां.
हा, माणूस म्हणजे शर्तीतला नंबर एक माणूस गमावला, तसा माणूस नाही भेटणार शर्तीत.
हां. फडके शेट असता तर नक्की त्याची विक्रमी मागणी केली असती फडके शेटनी.
आतापर्यंत घेऊन बी गेले असते, घेऊन बी गेले असते, दिला असता, मोठा माणूस होते.
घेऊन पण गेले असते का? तुम्ही दिला असता का त्यांना? हा का?
हा
समजा फडकेंच्या मुलांनी मागितला तर तुम्ही द्याल का?
हा काय सांगतात, आले तर बिचारे ते बी यावं, ते बी मैदानात यावं दोघं बी.
हां.
गुरुनाथ शेठ ते चांगले पोरं आहे ते दोन्ही बी, दोघं भाऊ चांगले.
हां. हं.
खेळायचो आम्ही त्यांच्या फार्म हाऊसवर बी थांबलो दोन दोन चार चार दिवस.
हा का?
हा, फॅमिली एकदम चांगली फॅमिली, संबंध होते.
मग फडके शेट तुमच्या जवळ फडके तुमच्या जवळ संबंध होते. हा का?
हो,
त्यांची एक एखादी आठवण सांगा ना आम्हाला, म्हणजे तुमच्या अजून पण लक्षात आहे.
ते कधी आम्ही फडके शेठ आम्हाला सांगायचं बरं का, द्या आम्हाला बैल बरं का, देऊन टाका, म्हणजे एका खेळावर द्या, आमची म मैदानात मी गाडी धरली बाबा बरं का.
हां. हां.
ते सांगायचे कधी कधी वायदी टा असे टाकायचे पैसे तर फडके शेठ असे, म्हणजे त्याला इतकं हे नव्हतं कोणाला बी बाबा देऊन टाक नंबर रे तू पोरा, देऊन टाक नंबर, तुला पैसे भेटून जातील.
हां. हा का?
हा, असे खूप खूप शेठ म्हणजे असे हसून खेळत बो हसत हसताच बोलायचे.
हं.
कसे असे रागाने कधी चिडले नाही, काही नाही.
ते
मैदानात गाडी हारली का तरी चिड नाही केली.
हां.
एकदम भारी माणूस होता.
त्यांची आठवण येते तुम्हाला?
खूप खूप आठवण येते, खूप आठवण.
खूप आठवण येते का?
म्हणजे माणूस खरोखरच मैदानातला बादशाह माणूस होता.
असं म्हणतात बैलगाडी क्षेत्रातला एक हिरा हरपला.
हिरा हिरा हा हिरा गेला आणि तितका डेअरिंग न खेळणारा किंग नाही तो, खरोखर एका किंग होता.
द हां. बैलगाडी क्षेत्र बैलगाडी क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांनी बैलांना किमती आणल्या आणि आज बैलांची.
किमती त्यानेच आणल्या, विक्री बी त्यांनीच केली आणि जितके किंमत कोणी लावत नव्हते तितके खरोखरच पंढरी शेटनी किंमत लावली लोकांची. तर आतापर्यंत जर खरोखर पंढरी शेट राहिले असते तर अर्जुन किती पैशाला घेऊन टाकले असते आतापर्यंत, घेतला असता.
हां. हा का? घेतला असता ना?
हो, येते येते ना बिचारे, येते येते मैदानात, दुःख आहे थोडं बी, देवाने त्यांना शक्ती द्यावं, येते जरूर येते.
आज. हां. हां.
खेळावं त्यांनी बी, त्यांचं बी शेटचं नाव ठेवा, पण शेटचं नाव मैदानात कधी विसरू नये, म- नाव कमी नाही व्हायला पाहिजे मैदानातून त्यांचं बी.
हां
हार मैदानात पण शेटचं नाव यायला पाहिजे अशी इच्छा आहे देवा करता.
हां. दादा, आपली गाडी कोणाच्या नावाने पळते?
बापूसेठ आंबेकर, आपलं नाव कुमार, मुलाच्या नावाने गाडी पळते, कुमार अवतार पवार, विश्वमनगर.
हां. दादा, तुम्हाला किती वर्षाचा अनुभव आहे याच्यात?
मी वयाच्या बारा वर्षापासून पट खेळतो.
हां का?
हा, म्हणजे वडिलाला छंद होता, वडिलाच्या नंतर मी चालूच आहे खेळणं.
हां. दादा, काय अनुभव आला त्याच्यामध्ये? क्षेत्रामध्ये काय अनुभव आहे?
क्षेत्रामध्ये नाही काय, नावा नावासाठीच खेळतो, पण पैशासाठी नाही खेळत, नावासाठीच खेळतो.
हां का?
नाव टाप नाव टापवर पाहिजे आपल्याला.
दादा आपलं हम्म.
आमच्याकडे बी नंबर एक वरच असलं तर खेळतो.
हां दादा, आधी अडचणी आली का पहिल्याला याला?
पहिल्याला अडचण नाही आली आपल्यालाच.
अजून बरं नाही आली सातारा भागात?
नाही आली, नाही आली, नाही आली, नाही आली.
नाही आली का?
बापू आंबेकर नियोजन करतेत, एक बी आजपर्यंत आपल्याला अडचण नाही आली अजून.
ना मुंबई. हां. काय दिल्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद.